पण त्यांच्या इथं त्याच्यानंतर माहिती झालं.
ते तुमच्या गावांच्या झाल्या त्या या बनवून वडवलीच्या. आमचा न्यूजवाला बघ, कोणाला लागला तर सांगा, नाही का? कशी तब्येत आहे?
बरी आहे.
मस्त ना?
येतो हा.
काय चाललंय?
मी वस
आमची बातमी टीव्हीला येणार.
आता आमच्या घरावर बघा.
आपला साहेब त्यांना बघा अकराशे एक रुपये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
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 आपला देव बाप्पाच्या नावा करता, आपल्या साहेबांच्या नावा करता वर्षात एक देतो, बारा महिन्यात एक देतो. आपल्या देवबाप्पाच्या नावाने आपल्या साहेब देणार बघा दोन हजार एक रुपये. गणपती बाप्पा.
मोरया.
बाहेर राहा, बाहेर राहा, बाहेर राहा.
आता आम्ही रात्रीची आरती घेतो बघा. आता आमचा बघूया काय होते
Mom, you, you,
ते. काय तुझी स्कूल आहे का?
I,
बघा, आता दिवे पेटवतात, पण फार हवा चालू आहे. पेटतील का नाही याचा भरोसा नाही.
J I.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कंठेश्वरा, जय जय मुकुट शोभतो
बरा रुणझुणतीनो.
देव जय देव जय.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर पदर वंदना,
स्वर सोंड वक्र
तुंड त्रिनयना, दास रामाचा
वाटपाय सदना,
संकष्टी पावावे
निर्वाणी रक्षावे
सुरवर वंदना.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे कामना पूर्ती.
मन
जय देव जय.
पार्वती सुगणांच्या माळा, विद्दीचे उगण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळे गळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकर. तेव्हापासून पण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू
पार्वती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर
पर्वत सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन षटकोटीचे बीज वाचे उच्चार. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू दुर्ग गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी. देव जय देव.
तुझे गुणी
आता तुझैसे नाही, चारी शमले परंतु ना बोले.
चला, हाय गाईज.
साई विवाह करता पडलो प्रवाही, देखून भक्ताला विवाह. जय देवी जय वाचून पूर्वे आशा, नरका लिंगाला कैसुमल्लेशा. सुवरी सर्व ते तारण संजीवनी. जय देव जय देव.
युगे
अठ्ठावीस विटवरी उभा, वामन रखमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा चरणी जय पांडुरंगा व हर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या.
जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव.
धन्य
वेणुनाथ क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकला, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. गंजा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावर घेती.
नको टोको.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिक भक्त जनेती वसावा पावे झुलगा. जय देव जय देव. ए ओ विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये.
गिळावरी
गिळावरी कळ गिळावरी कळ ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. आली या हाती जाई निरोप, आई बाप पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
ये.
गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राजा मानस अधिपाली, मानस अधिपाली. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिवे भावे ओवाळी, ओ दिवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली राया, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. घालीन लोटांगण वरीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. तमे अलंकरण अनंत पूजन भवे वालिन मने नमः. त्वमेव माता पिता तमेव, त्वमेव बंधु सखा तमेव समर्पयामि. आश्रम केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया. सदा सर्व तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु.
बाप्पा
मोरया. हे दाखव हे.
हो का?
तुमचे आवश्यक काढले मी.
ये ठेव जा माईक, माईक ठेव जा.
ड्रायव्हर उचका का?
तुमचा घरे माझे राहते तुमचे.
हम्म? फोड ना तुला मग फोडता मी.
व फोडलाय.
गाईड बघा, आता आमचे
सकाळी फोन केलता मी.
वडोलीचे पाहुणे आलेले आहेत.
उद्या येतील मग त्या.
आमचे दुपारी का थांब. हम्म जेवण करून गेला.
काम चालू आहे.
हो, तो पण जेवला ना, त्यांची पण सगळी. निघाली, चालली आता मामी आमची. मामी यंदा थांबायला तयार नाही. हा? मामी यंदा थांबायला तयार नाही तब्येतीच्या मुला. तुला कालच विचारला मी.
युट्यूब टाक, युट्यूब.
युट्यूबला टाकेल ना.
आम्ही फॉलो केले.
ते हे कर ना, हा पेटो.
चला आता आमचे जावई बघा, जावई एकदम घोड्यावर बसून चालल्यात वाटते. जा. ए बाबू इकडे ये बा, ये बा, ये बा. नाचून दाखव, दाखव नाचून. चल डॅन्स. अरे वा, व्हेरी गुड.
निखिल कसं आहेस?
जाम तब्येत होली आमच्या पोरीच्या, नाही का? चला आता आमच्या मामीने मस्तपैकी आरती पेटवलेली आहे बघा मामी. चल ओवल मामी.
आम्ही पण करतो.
आरती केली तर तिने. तेव्हा सगळ्यांना सुखाच्या ठेव नाही का?
कुठे गेली?
आणि
पाणी आणि ते याच्यामध्ये.
मला बी दे.
हाय गाईड, बघा आता अक्षाला दोनशे रुपये नेले ते देणार आहे मला. तर दीदी बघा दीदी.
लाख रुपये, लाख रुपये दोन महिन्यात एक लाख.
कसे आहे? चला बघा.
एक महिन्यात एक लाख वीस हजार रुपये द्या.
दे मग, चल आताच दे. आज पण म्हणजे आज तारीख पण चांगली आहे दोन.
सगळ्यांना पाठी.
कधी?
नाही, तिकडे करता तरी चारी दिशांना. हा, तर जरा.
फॅन पण कर दीदी, फॅन पण कर. ओके, चला पटापट.
काजू बदाम तर आण. ते सोलाचा.
काजू नको आणू.
सोलाचा आणि सोलाचे.
ते बदामच आण त्याला.
बदामाच्या खोकला होते.
गप.
काजूच्या खोकला होती.
काजूच्या नाही, चिप्सच्या खोकला.
ती केली ना, मस्त केली ना बघ.
जय फोन आहे बघ रे. ए जय फोन आहे बघ. चला गाईड, आता बघा आमची चार वाजता आता उत्तर पूजा होणार आहे. आता नैवेद्याचं काम दाखवण्यात जोरात काम चालू आहे आमचं. आता बाप्पा आम्हाला प्रसन्न होऊन जात आहे चांगल्यापैकी ना.
चांगल्यापैकी बाप्पानी.
हम्म.
लोर आहे, मोडर आहे.
अरे का- आता हे ब्लॉकमध्ये नाही बोल. पेटो पेटो ओल एकदा ओल.
व्हिडिओ करायचे.
फोटो नाही करला जे. ओल ओल आपणच आहोत आता. आता आमची दीदी देवाला ओवलणी करते, तिला आशीर्वाद द्या, चांगली शक्ती द्या, चांगला बोलाची पण बुद्ध्या दे देवा, नाही का? को- कोपऱ्यात बसू नको.
हा, पास होईल ती शंभर टक्के. मग गाईड बघा आता हिला कोणी ओळखत आहे का? हिचा ओळखत असेल तर बघा त्यांचा हिचा पत्ता ना मी एकदम कमेंट खाली टाकतो आणि बघा या वर्षी मूर्त आहे ना.
खाली नका, नाही नाही, पुढच्या वर्षी, या वर्षी नाही.
मग मला कशाला नंबर दिला?
नाही, चांगलं आलं तर करू ना, चांगलं आलं तर करू.
सुनबाई गणरायाला आरती करते. आता आमचा गणराया थोडा वेळात जाईल ना ना का थांबू आता? अडीच दिवस. आमची दीदी जाम लवकर आलेली आहे. आता कसा काय करायचा हिला बरं, इकडं ठेवायचा का मस्तपैकी? हे बघ आल्यात.
गाव आलं मोदक खावाला.
मोदक खायला या ना. मंगळवारी आपण कोंबडा कापू ना.
मोबाईल कधी घेतला? मोबाईल कधी घेतला?
मला बघा आमची पोरगी कशी मस्त दिसते.
मला मी असा केला म्हणून माझी पोज आहे ती.
कला नाही, मग. कशी पोरगी दिसते बघा.
कॉपीराईट लावू, दुसरं कोणी मारले तर पोस्ट.
अरे यार.
यांना प्रसाद दिला वाटते, नाही घेतला?
मस्त एकदम.
अपमान केला सासूचा.
नाही ना, द्या द्या. का बोलताना अपमान केला सासूचा, बरोबर द्या पहिले.
सासूचा अपमान नका करू, परत मग कोंबडा मिळणार नाही बनवून. सासूचा अपमान केल्यावर ना कोंबडा बनवून भेटणार नाही.
कसं फुगवलं काल.
किती भारी फिरायला गेलते ना.
बघा किती प्रेम सारले बघा.
बघा.
मलई मलई वाजवली.
आमचा पहिलीपासून आहे.
हा?
पहिलीपासून तर म्हणजे जसा तिचं लग्न झालं तसं आहे ना. पहिला पण होता ते उर्मिलाचा होता, तो तुमच्यापासून पहिला आला.
ना माझा माझा प्रेम ना.
तुमचा पहिले पहिला तुमचा प्रेम, नंतर उर्मिलाचा प्रेम, नंतर छोट्या उर्मिलाचा प्रेम.
मग? ओके.
आमचा असंच राहील.
आमची पोरगी बघा.
त्रिविक्रम वामनेन मा श्रीधरेन मा श्रीकृष्णेन मा पद्मनाभायन मा दामोदराचमणेन मा जनार्दन उपेंद्रेन मा हरेन मा श्रीकृष्णायन मा श्रीमन महागणपतेन मा सरस्वतेन मा वेदायन मा वेदभूषायन मा इष्टदेवताभ्यान मा कुलदेवताभ्यान मा ग्रामदेवताभ्यान स्थानदेवताभ्यान मा श्रीपुरायन मा उमा महेश्वरायन मा माता पिता देवताभ्यान मा कळकम देवताभ्यान विष्णु मुखासेवे कपिल भदर विष्टेकु केतु भालचंद्र गजानना द्वादशानि नमे वृद्धापि वरंबे च प्रवेश संग्रमा दीपदेवता टाक दीपदेवता भ्यान म्हणा डायरेक्ट दीपदेवता भ्यान अशी लाईट दीपपूज दीप टाक समोरच्या खाली कुंड्याला कुंड्याला दीपदेवता भ्यान सर्वं अक्षतं पुष्पं समर्पयामि. कलश देवता भ्यान सागर सप्तम नरा गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी भागीरथी वैतरणा महानदी नाही नाही कलश टाक ना माणी गंगा गंगोत्री कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि. कलश देवता भ्यान तथा काशी मथुरा माया कांची अवंतिका पुरी द्वारावती सप्तमोक्षनायकं देवता भ्यान कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि. तथा भ्यान ब्रह्मणे मनो खालो वैवंतराशिनी कली कली जम्बू दीपक भरतवर्ष भरतखंडे दक्षिणी ईशी राम शक्त भूत अंतरे देश गोदावरी शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस रविवार वारासे वसंत पंचमी आरोग्य ईश्वरा कारणे कारणास्तम काय त्याचं नाव?
सिद्धांत.
सिद्धांत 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 पुत्र व पुत्र सिद्धांत नामे संकल्प पूर्ण करणे कारणास्तम पंच वार्षिक श्री गणेश पूजनार्थं पूजनं करिष्यामि. म्हणजे पाच वर्षांनी पर्यटन चौथा वर्ष चतुर्थ वार्षिक पूजनार्थं पूजनं करिष्यामि. श्री गणेशाय नमः. हरिदान कुंकुम सौभाग्यं द्रव्याण समर्पयामि. पार्थनं पुष्पं समर्पयामि. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मयादीनि पुष्पानार्पणे कारणास्तः पंचवार्षिक पूजनार्थं पूजनं करिष्ये तथा चतुर्थ चौथा वर्ष चतुर्थ वार्षिक पूजनार्थं पूजनं करि श्री गणेशाय आवाहयामि. आव्हानार्थ पूजनार्थं पूजनं करि संकल्प पूर्ण करणे कारणास्तव श्री गणेशाय रणजंती नूपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सरळ सोंड वक्र त्रिनेत्री नयना दास रामाचा पावे संकटी पावावे निर्वाणी वक्तावे सुवर वंदना.
ठेवू नको.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवथी विक्राळ ब्रह्मांडी महा विषे कंठी काळ त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोला नैनी विशाला अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे भरण श्रीकंठ लीळा ऐसा शंकर शोभे उमावेला. जय देव जय देव जय शिव शंकर पार्वती ओ वालू कर्पूर गौरा. जय देव जय देवी जय सागर मंथन
केले त्या माझी अवचित हर सापडले, ते त्या असून प्राशन केले.
नीलकंठ नाम प्रसिद्ध वर सुंदर
नाही, नाही, त्यांना नाही आता.
पंचानन मनमोहन वाचे सुखारी दासा अंतरी. जय देव जय देव
जय श्री शंकराव स्वामी.
शंकरा.
आरती ओवाळू ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
या आरती.
चाली लोटांगण
वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, चले वंदन पूजन
भावे ओवाळील मने नमः.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव तमेव मम देव.
तमेव सर्वं श्रीधरं माधवं गोपिका जाने हरे हरे कृष्ण हरे कृष्ण.
वल्लभं